नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजकाल अनेक पुरुषांना शीघ्रपतनची समस्या होत आहे व यामुळे संभोगाच्या वेळी पुरुष पार्टनर स्त्री पार्टनरला संतुष्ट करू शकत नाही आणि यामुळेच सेक्स लाईफमध्ये अनेक कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात व तसेच दोघांमध्ये दुरावा यायला लागतो. पण आज आम्ही तुम्हाला एक असा उपाय सांगत आहोत, हा उपाय खूपच परिणामकारक आहे व तसेच हा उपाय केल्यानंतर तुमचा संभोग करण्याचा टायमिंग 5 मिनिटावरून 50 मिनिट इतका वाढतो. या अगोदरही आम्ही सेक्स टायमिंग वाढवण्यासाठीचे अनेक उपाय सांगितलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता व तसेच भविष्यात ही अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या घंटीच्या बटनला दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सेक्स टायमिंग वाढवण्यासाठी तसेच वीर्यपतन होऊ नये यासाठी आपल्या कमरेखालील भागात रक्तप्रवाह सुरळीत चालणे खूप महत्त्वाचे असते आणि यासाठीच आम्ही तुम्हाला जो उपाय सांगत आहोत तो उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. मित्रांनो, आपल्याला हा उपाय करण्यासाठी दोन महत्त्वाच्या वस्तू लागणार आहेत. एक म्हणजेच खडीसाखर आणि दुसरं म्हणजेच ओवा. हा प्रयोग करण्यासाठी ओवा व खडीसाखर बारीक वाटून घ्यायचा आहे व अर्धा चमचा ओवा व 1 चमचा खडीसाखर कोमट दुधामध्ये मिसळून सकाळी व संध्याकाळी असं 2 टाईम करून नियमितपणे सेवन करायचं आहे. यामुळे काय होईल की तुम्हाला 2 ते 3 दिवसातच याचा फायदा दिसून येईल व ज्यांचं वीर्यपतन 2 मिनिटांपेक्षाही कमी वेळामध्ये होतं तो देखील 50 मिनिटांपर्यंत संभोग करू शकतो. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जर का तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.